बघा बघा, या या हलव्याचे दागिने.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे, लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि मकर संक्रांत स्पेशल एपिसोड घेऊन मी आली आहे आणि navri mile hitlerla मालिकेच्या सेटवर आहे आणि सुना आणि सासू सगळेच जण आहेत आणि माझ्या मते एक टास्क द्यायचा आहे मला त्यांना. I hope त्या पूर्ण करतील, कारण मगाशी बिहाइंड the scene बऱ्याच त्यांची चर्चा सुरू होती कसं बनवायचंय. सो सगळ्यांचं स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये सगळ्यात आधी.
Hello, hi.
Thank you.
Hi.
हाय.
आणि टास्क दिलाय की अ, पहिलीच संक्रांत आहे लीलाची, सो तिच्या खास ज्या सुना आहेत
खास
खास.
<laughs>
एकदम खास.
खास हे लक्षात ठेवा.
त्यांनी तिच्यासाठी छान मस्त हलव्याचे दागिने बनवायचे आहेत पहिल्या सांग.
मला आमच्या डिरेक्टरनी शिकवलंय हलव्याचे दागिने.
हा, Yes please.
दाखवू?
नको.
हलवायचे दागिने हाताने. हे कट नाही करायचं. This is how you do it.
चला.
चला.
हलवायचे
वहिनी इथे या, वहिनी हात दाखवा, हात दाखवा. हे बघा झाले.
हलवायचे दागिने.
हे असंच होत राहतं म्हणून ह्यांना मी आधी शॉर्ट्स आणि रील्स पाहायला सांगितले होते की जेणेकरून थोडा अभ्यास करतील. हा
मी अभ्यास नाही केला, मी झोपले होते. मला फक्त असं केलं गेलं, लवकर चला आपल्याला हलव्याचे दागिने करायचे. मग मी अशी,
आणि मी तर सरू आहे, मी सरू सारखं करणार आहे सगळं.
ओके, बरं तुमच्यासाठी हे सगळं इथे रेडी ठेवलेलं आहे. तुम्ही हा गोल्डन पेपर यूज करू शकता, हे फेविकॉल आहे, हा शिमरी पेपर आहे
हे मी पहिल्यांदाच बघितलं की असा काहीतरी हे असं अशी टेप असते.
आणि ही ह्या दोन लेस आहेत, ह्या नंतर तुम्हाला उपयोगी येतील. सो आपण स्टार्ट करूया.
ओके, येस.
येस.
हा चालेल,
इन्स्ट्रक्शन तुम्हाला हिला जसे दागिने हवे असतील तशी ती तुम्हाला सांगू शकते.
हवे तसे. हे सोनाराच्या दुकानात
हा,
हिला हवे.
आल्यासारखं.
नाही, आम्हाला हवे तसं बनवा.
पण इझी, मी मी इझीच म्हणेन, कारण तुम्हाला हवे तसे नको, छान हवे तसे करू आपण.
Okay done.
Okay, so
Okay done.
चलो.
start करूया.
हा,
हां
अ, कमीत कमी वेळात तुम्हाला छान सुंदर दागिने बनवायचे आहेत.
म्हणजे दोन तास वगैरे.
<laughs> नाही, अजिबात नाही.
चलो, वन टू थ्री.
गो.
चला, मी हातातलं बनवते. हा, तुमच्या हाताचं माप मी घेते.
माप घ्यायचं.
ओके, हा द्या जरा तुमचा हात. एवढा आपण सोडूयात, म्हणजे बांधता येईल ना, बांधता पण येईल ना.
कसं
मग थांबा जरा, कात्री द्या वहिनी.
कातर दे, कात्री.
वहिनी दोन कात्र्या
कात्री ना जरा दोन पाहिजे होते.
हा, दोन कात्र्या हव्या होत्या.
हो, चुकलं माझं ते, मला वाटलेलं तुम्ही
तुम्ही
हे बरोबर नाही केलं.
सगळे छान.
बघा, असं थांबायला लागतं मग आम्हाला.
बाबा, आता काय असं होतंय आमचं आता सन डाऊन होतो एकतर इकडे काय आता.
नाही नाही,
मग किती वेळ लागेल आता मला? हे बघा, द्या बरं वहिनी. अहो वहिनी एक
तर आम्हाला पण कात्री हवी आहे.
ओ, इथे कोरीव काम नाही करायचं.
जरा थांबा.
चला,
कोरीव काम सुरू आहे.
अं, नाही बस,
नस कापू नका ते.
या.
मला फेविकॉल हवा.
येस, तू अ, हा तुम्ही फक्त ह्या पेपरवर यूज करणार असाल तर हा यूज करा, अदरवाईज हा अदरवाईज हा छान.
प्लॅन होता. ह्याच्यावर यूज कर. हा हा हा, येतंय ना, येतंय ना त्यातनं?
अयो अयो अयो,
मस्त सुंदर.
वाव क्या बात है.
थांब, राहू दे राहू दे राहू दे, आपण तो वापरू,
वाव, सरू सरू तुझं काय करू,
आता हे,
आपण तो वापरू.
सरू सरू.
अरे हेच, ओ गॉड, अरे हेच निघालंय.
लीलाच मदत करते तिचे तिचे दागिने बनवायला.
एक मिनिट,
मग स्वावलंबी.
तुमचं हे चिपकलंय, हे निघत नाहीये.
ओबड धोबड दे म्हणजे ते चिकट नाही.
कळलं, ओबड धोबड
हे घ्या मॅडम तुमच्यासाठी.
नाही मग ते गोल करीत असते की ते निसटते.
कसं कसं गोल गडी.
पण कोणाला आहे
हा, ओबड धोबड.
ओबड.
का अ, हलव्याचे दागिने बनवण्याची सवय किंवा
हा,
नाही, मी
कोणी ह्याच्या आधी बनवलेत?
मी तर पहिल्यांदा आयुष्यात पहिल्यांदा करते.
आयुष्यात कधीच केलेलं नाहीये हे.
तुला दिलेत ना, हे बघ दिलेत ते घे.
हो, मी पण आयुष्यात पहिल्यांदा करते. लग्न तर इथे कुणाचं झालेलं नाहीये, त्यामुळे ती वेळ आलेली नाही.
हा असा सेट आहे जिथे सगळेच सिंगल आहेत.
हा, या सेटवर सगळे सिंगल आहेत,
भारतीताई सोडून.
हो.
भारतीताई सोडून. हा,
कॉपरेटिव्ह सून बघताय ना, I mean सासू बघताय ना कॉपरेटिव्ह.
पण तुला कुठ काय काय तू सांगितलंस ना कुठल्या, म्हणजे तुला वेअर करायचंय तर तू काय?
मला वाटतं हे बघा, मी सांगितलंय बांगडी तर ऑब्व्हियसली तर ते लागेल.
हम्म.
त्यानंतर गळ्यातलं मला दोन हवी आहेत खरं तर, एक छोटं आणि एक मोठं, कारण ते छान दिसेल.
हा.
कानातलं मला नाही वाटत ह्यांना झेपेल, पण बिंदी करतील त्या.
मला असं म्हणायचंय की तुम्ही काय विचार करून फेविकॉल आम्हाला दिलेला आहे, कारण फेविकॉल हा कधीच याला चिकटत नाही.
मला वाटते तो तो फेविकॉल वापर. ऐक ऐक,
म्हणून मी दोन फेविकॉल आणलेले, दुसरा फेविकॉल नक्की चिकटणार आहे.
आणि हे चिपकतच नाहीये.
नाही.
चिपकणार चिपकणार, तुम्ही थोडेसे प्रयत्न जास्त करा.
ए ह्याने ह्याने कर, ह्याने कर, ह्याने कर.
येस. बरं, काय भूमिजा काय बनवतेस, काय ठरवलंस, काय बनव?
मी अ, बिंदी बनवते, बिंदी. आणि सगळ्यात इझी तीच होती, तर मी ट्राय करते.
ते लावलं मी ऑलरेडी. छान कशा बघा माझ्या कशा कामसू आहेत सुना, खरंच.
Lokmat Filmy ह्या ऍक्टिव्हिटी नंतर जर माझ्या
हा हा हा.
गुणाच्या.
हाताला असं चिकट काही दिसलं कुठे तर मी
एक तुला इकडे देऊ का काढून?
मला लेस
एक इकडे देते मी.
कट्टी घेणार आहे तुमच्याशी.
ही तू बांगडी बनवतेस शर्मिला का ब्रेसलेट म्हणायचंय तुला?
हो, मग म्हणजे तेच तेच हातातलं ज्वेलरी, रिस्टला जे काही बांधता येईल.
ते म्हणजे ते हे मला हे इथे लावले. चांगला बनवलं रे.
सासूबाई, हे होता <laughs>
कुठे ग?
ही लीलालाच कामाला लावते.
हा, बस बस,
कुठे ग? अगं बस नाही, एवढं मोठं मनगट नाहीये.
ओता ओता मला इथपर्यंत हवंय.
शौक केला तर थोडा तरी फायदा करायला हवा.
पण मनगट नाही एवढं मोठं माझं, बस झालं.
बस बस बस, इथपर्यंत. ओके.
वा, आमच्या सरूची बघा बिंदी बघा इकडे, खूप सुंदर के.
झाली जवळपास झाली आहे.
ते सुकू दे, नाही तर माझ्या केसांना ग्लू चिकटेल काय वाटतंय.
<laughs> नाही, मी अजून करणार आहे ना इथे एकच आपल्याला आहे तर.
वहिनी वहिनी,
हा, पूर्ण लावायचं.
तुला जे हवं ते तू डिमांड करू शकतेस.
मला दोन हवे आहेत, किंवा
हा
हे घे हे घे हे घे हे घे हे घे हे घे
एक एक हातात आणि एक बाजूबंद करूया.
हा, बाजूबंद करूया.
कसं वाटतं तुला शर्मिला ते?
वल्लरी पकड.
हा,
एक हे एक हातात घालू, तसं इकडे पदर येतो आणि इथे आपण बाजूबंद करूया. आणि बाजूबंदाला मध्ये मला असं तिच्यासारखं फ्लावर वगैरे काहीतरी हवंय.
बाजू बंद. ओके.
तू तू
बापरे,
तुझं काय म्हणणं आहे? तुला काय हवंय?
ह्या- ह्याचा यूज करू शकतेस मग.
हे हवंय, हे घे.
ह्याचा ना
हम्म.
हे इथे बाजूला लाव ना.
राऊंड वगैरे बनवण्यासाठी.
हा, जरा या माप घेऊ दे. टेलर असल्यासारखंही वाटतं मला मध्ये मध्ये.
थोडं खाली कर ना, म्हणजे दिसून येईल.
बाजू ना.
ओके सॉरी, माझं चुकलं.
अरे मग.
परत बदला घ्यायला म्हणून सासूबाईंचा ब्लाऊजच कापून टाकते असं वगैरे काहीतरी.
तू काय करतेस आता? एक छोटं एक छोटं गळ्यातलं कर.
असं झालंय. किंवा हे पण आहे, हे पण आहे.
हो हो, तू व्हाईट पेपर, रेड पेपर काय यूज.
छोटं गळ्यात आणि त्याला इथे असंच फुल हवंय, पण जरा मोठं फुल कर. ओके, तिकडे असं
काय हवंय तुला?
ओके.
चोकर टाइप्स हवंय मला, त्यामुळे इथे मला एक फुल हवंय त्या चोकरला आणि मग ते
नाही, मला रेड वाला.
ते फुल तुला रेड कलरचं हवंय.
हो हो रेड.
हा हा हो.
हे बघा सजेशन, बघा सजेशन.
अ, मला कैची हवी आहे. मला कैची हवी आहे.
कात्री मी देत. ए दे ग. थांबा, वहिनी करताय तिथं.
थांबा जरा, आमचा हे चुकलेलं आहे.
वहिनी इथे करतायत.
एक मिनिट.
शी, मी यांना वहिनी काय सिरियल मध्ये नाही म्हणत हा.
शी,
हे असं आमचं आपापसातलं कोडवर्ड आहे, तर लगेच म्हणाल लीला का वहिनी म्हणजे नाही गंमत.
हे आमचं एक वेगळं कॅरेक्टर धरलेलं आहे सगळ्यांनी.
पण बाबा बेबी तू खूप म्हणजे एकदम हा डेडिकेशन ह्यालाच म्हणतात.
हम्म.
तुला काय हवंय ग? ए दे ना तिला कात्री तू.
झालं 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 झालं.
डायमंड शेप आहे ना हे.
सानिकाने मनावर घेतलेलं आहे. सानिका, हे- आ- ह्याच्या आधी बघितलं होतंस का?
कानातले बनवतात का वहिनी तुम्ही?
नाही नाही, बाजू बंद.
नाही, मी म्हंटल एवढ्या कार्डबोर्डचं करायचं काय?
आधी माप घेते का गळ्याचं, काय वाटतं तुला?
हा,
ते बांधायला मोठं ठेवायचं.
हम्म.
हा हा,
घ्या लावा.
ती चोकर बनवते.
तुला काय हवंय?
नाही लावायचं.
बिंदी बनवून झालेली आहे.
प्रेम बघता ना तुम्ही इथे कसं बेबी बेबी सुरू आहे आणि इथे मेहनत घेतोय त्याचं दिसत नाही तिला.
बेबी.
तिथे लगेच बेबी काय हवे.
अरे तुला ग, तुला एवढी मदत केली मी.
तर तुझी फेवरेट कोण आहे अ, लीला?
हा, अ, मला सांगितलं ह्या प्रश्नाचं उत्तर नाही द्यायचं.
तिघींपैकी फेवरेट कोण आहे जास्त? म्हणजे तू मदत जास्त सानिकाला करतेस ना?
फेवरेट या शब्दाचा अर्थ काय आहे? मला तेच नाही माहिती.
हम्म.
कशाला फेवरेट म्हणतात?
फेवरेटिझम नाही चालत आमच्याकडे.
नाही सर.
हा,
तुषार.
काय तिन्ही आहेत माझ्या फेवरेट. असं वेळ असते, कधी बेबी फेवरेट, कधी सरू फेवरेट, कधी शर्मिला फेवरेट. सगळ्याच आहेत यार फेवरेट. काय फेवरेट?
आमच्या
आमच्या मूड
खूप
मूडवर आहे.
सायकल्स, आमच्या मूड सायकल्स प्रमाणे चालतं सगळं.
सुंदर केला. हे बघा इकडे बघा. I think सध्या दुर्गा आहे माझी फेवरेट. तुला ग्लू लावून देऊ का? अप्रतिम.
टू आवर्स लेट आहे.
डायमंड केलं तू मला गोल हवं होतं ना शरीर.
कारण की ते हाताला केलं ना. तो गोल हवाय.
बरं मॅच होईल ना.
ओके
ओके, कारण हे पण गोल आहे.
काय काय गोल आहे भूमिजा, जरा पुन्हा दाखव काय गोल आहे.
ते अं, जे बि- बिंदी आहे ना, बिंदी ती
बाजूबंद.
हा, ती कशी अशी गोल होती.
गोल आहे. ती इथे गोल.
हा, तिकडे अशी अशी गोल आहे इकडे.
हो ना वल्लरी. ए मी ते कापलेलं कुठे गेलं?
इकडे
हा
इथे ते हे आहे, त्यामुळे मी हे करते.
इथे ते हे, त्यामुळे ती हे करते.
इकडे लावून तुला काय हवंय मला सांग ना. करेक्ट. शर्मिला ताईचा स्पीड बघा, दुर्गाचा स्पीड बघा. हा बघा, तिचे एक ब्रेसलेट होऊन तिचं इथपर्यंत पोहोचलं.
हो म्हणजे काय पटकन त्यांना हे दागिने घालून मला परत झोपायला जात <laughs> म्हणून मी फास्ट फास्ट करते.
खरं नव्हतं बोलायचं शर्मिला.
ठीक आहे, खरं बोलावं कधी.
प्रयत्न
हा जो सानिकाने राणीहार बनवलाय मला प्रचंड आवडलाय.
बघू, ओई किती सुंदर केलाय हा. Very nice, very nice.
हम्म.
पहिली संक्रांत आहे, सो काय स्पेशल मालिकेत काही स्पेशल केलेलं आहे का पहिली संक्रांत? एजेने काही अ, विशेष?
एजे काहीतरी करेल लीलासाठी, I am sure, कारण आमची पहिली संक्रांत आणि
हे जे आणि लीलाचा थांब, एजे आणि लीलाचा जोरदार रोमॅन्स चालू आहे. पाणीपुरी वगैरे खाता येत ते. हा काय म्हणजे डोक्याला त्रास नुसता.
आम्हाला त्याचा राग येतोय आणि अजिबात आवडत नाही आम्हाला.
उद्या मी देईन ना तुम्हाला पण देईन पाणीपुरी.
डोक्याला त्रास.
त्या दिवशी तर नाही दिलीस हा स्टेजवर खाल्लीस तेव्हा.
हा, राईट,
तेव्हा आम्ही बोलत होतो आम्हाला दे,
कधी कधी?
that I
एक
थांबा वहिनी, वहिनी थांबा,
agree.
तरी दे.
वहिनी थांबा.
आम्ही बिचाऱ्या भुकेल्या बसलेलो.
संक्रांतीचं आमचं जे इव्हेंटचं शूट झालं,
ओके.
हा
प्रोग्रामचं झीचं,
हा.
हम्म.
तेव्हा आम्ही खाल्ली यांच्या तुमच्या ह्याच्याकडे दाखवून दाखवून यांना मी खाल्ली.
ही काय म्हणते?
पण आता सिरियलमध्ये पण आहे ज्यात तुम्हाला पाणीपुरी देतो. आणि आता संक्रांत ऍक्च्युली आता शूट करू आम्ही.
कंबरडं मोडलं.
हो माझं पण.
आणि एजे तर काय खुश आहे सध्या लीलावर, त्यामुळे मी म्हणीन ते एजे करतोय.
हम्म.
सो I think काहीतरी देईलच स्पेशल, काहीतरी गिफ्ट वगैरे असेल छान. मी न- नक्कीच तयार होईन, काळी साडी विडी नेसीन, असं काहीतरी असेलच.
असणार. सध्या छान ट्रॅक पाहायला मिळतोय, तो म्हणजे प्रेमाचा ट्रॅक. जसं म्हणाली की एक रोमॅन्स सुरू आहे त्यांचा तिथे. पण अ, ह्याच्या व्यतिरिक्त एजंटकडनं काय डिमांड केली आहेस का लीला? पहिल्या संक्रांतीनिमित्त काही डिमांड केली आहेस का?
आता अजून काही मागू नका प्लीज.
बस झाला तुमचं.
हा, खूप जास्त होतंय.
माझी डिमांड हीच आहे की आता त्यांनी मला प्रपोज करावं आणि I love you म्हणावं, ते म्हणत नाहीत. सो I think हीच आहे आता लीलाची डिमांड की एजेनी I love you म्हटलं पाहिजे.
मला ग्लू हवा.
म्हटलं पाहिजे. ओके. आणि त्याच्यासाठी सुना मदत करणार?
हे धरा बाई. हे
हम्म.
सुना ते होऊ नये म्हणून
चिकटलं का काय? नाही.
आम्ही अ, सुना मदत करणार आहेत
मदत करणार आहे.
हा.
वेगळं होण्यासाठी,
सासूबाई,
होऊ नये म्हणून.
तसं होऊ नये.
सासूबाई हे असं पकडा.
कुठलं आहे ते? इथे घालताय का तुम्ही?
नाही नाही, आधी पकडा, हे असं पकडा.
थोडे कॅमेरा टर्न.
हा थांबा थांबा, झालेलं नाहीये. मी इथे काहीतरी करतीये म्हणून पकडायला सांगितलंय.
मग वहिनी असं होतंय.
नाही नाही, ते करणार मी, मी ते करणार.
शर्मिला ताई पडते.
ओ शिट, ओ शिट, थांबा थांबा थांबा, प्लीज होल्ड ऑन.
क्रिएटिव्हिटी सुचलेली आहे.
हे उलट केलं का मी? थांब जरा एक मिनिट.
ए म्हणजे मला वाटतं थोडं बारीक कापायला पाहिजे.
कंबरडं मोडलं ग.
नाही नाही, मी त्याच्यामध्ये
खरंच ग.
धबाड झालं.
झिरमिळा करणार आहे.
कसं झालंय वल्लरी?
मी त्याच्यात झिरमिळा करणार आहे.
धबाड
दबाड होणार नाहीये. वेट, मी झिरमिळा कापणार आहे.
करणार आहे ती माझी. ते असं ऐसा हो रहा है वो. मुझे इधर पकडने दो. हे पकड जरा, मी पुढे पकडते. हा पकड, इथे पकड, पकड.
थोडीशी.
नको राहू दे इथे. चुकून ते तुटलं तर मला खूप वाईट वाटेल. अगं एक हे बाजूचं आहे ना, ते तुटायला आलंय. हे पहिलं पहिलं जे लावलंस ना झिरमिळ तुझी, ती वर कर जरा.
हा हा,
हा.
अतिशय नाजूक काम आहे हे, नात्यांसारखंच नाजूक.
हम्म.
<laughs>
आमच्याकडे काही झालं की कोणी
नाजूक.
ही ह्या पोरीने आणलंय या सेटवर आणि आम्हाला वाट लावली आमची.
हे मी आणलं या सेटवर, ते सख्खा सेट करतो.
आम्ही सगळीकडे कोणी पप्पा पण मम्मी काही केलं की आम्ही असं
अं.
पण कुठून शिकलीस वल्लरी हे? का आणलंस सेटवर?
ऍक्च्युली माझी एक बहीण आहे, ती असं करते आणि ती ना खूप रॉंग टाइमला करते. म्हणजे काही गडबड झाली, माझ्या हातनं काही पडलं फुटलं की ती "हम्म, पडलं. <laughs> तर आता मी ते यांना शिकवलं.
पण आता आम्ही त्या क्यूट गोष्टींसाठी वापरतो.
हम्म, आम्ही ते चांगलं ह्याने वापरतो.
उहू.
किती सुंदर.
बापरे,
ऑर्डर घेण्यासाठी संपर्क करा.
navri mile hitlerla.
Sharmila, Lakshmi आणि दुर्गा.
आ, बस बस बस, नाही तर घट्ट कर, घट्ट कर.
सॉरी, दुर्गा, लक्ष्मी, सरस्वती.
माती. हो, सिंपल सिंपल.
खूपच सुंदर.
हलू नको आता, डोकं हलवायचं नाही.
थांब थांब थांब, सोड. ते वरच्यावर असंच ठेवते.
आता डोकं हलवायचं नाही.
ओके.
ओहो
हो.
भाई साहब,
भाई, खूप सुंदर केलं ते.
हे बघा, हे पण बघा.
बघा बघा, या या हलव्याचे दागिने.
घ्या घ्या.
पण मला नव्हतं वाटलं की एवढं सुंदर तुम्ही कराल, पण मा-
आम्हालाही नव्हतं वाटलं.
आम्हालाही नव्हतं वाटलं खरंच.
जास्त हलत नाही ना, तर काहीतरी पडेल ना.
हा कमाल, हे मॅचिंग झालं आणि मस्त
मस्त
एक फोटो
झालंय, दोन्ही छान झाले.
मस्त.
मुलांना, मुलींना फोटो काढू.
आम्ही सेल्फी काढूया.
हलव्याचे दागिने कुणाला घ्यायचे आहेत का? आम्ही ऑर्डर घेतोय, लवकर या.
ते पण तिकडे काय चाललंय?
ए शर्मिला ते
ये
अरे
नाईस, मस्त,
फारच रे वा.
सुंदर सुंदर सुंदर,
कमाल आहे.
सुंदर सुंदर, खूपच.
सुपर.
आम्हाला येत नाही, आम्ही कधी केलेलं नाही, आम्हाला अनुभव नाही असं म्हणता म्हणता जी काही बाजी मारली आहे ते तुम्हाला दिसते इथे. आणि एक व्हिडिओ बघितला असेल माझ्या मते का नाही ह्याच्या इंटरव्ह्यूच्या आधी एक थोडासा वेळ होता तेव्हा
नाही, मी फोटो बघितलं फक्त.
मी झोपले होते,
फोटो बघ. हा.
पण हे मी तुला आयडिया दिली हे कर म्हणूनच,
शपथ मी झोपले होते. हो येस.
हम्म, हम्म. पण आता मला तुला विचारायला आवडेल काय
की सगळ्यात काय आवडलं वगैरे हा प्रश्न मी उत्तर नाही देणार.
ए असं नाही हा,
पण द्यायचंय की तुला?
ठीक आहे, मी असं मी लाईन हे करते.
पार्शालिटी नको करू.
हा.
हम्म, खरं खरं.
अप्रतिम झालंय हे, मला आवडलं. मला हे दोन्ही आवडलंय खरं तर.
सो आपण असं म्हणूया
मला सगळंच आवडलं,
खूपच सगळं छान.
की अं, पहिलं बक्षीस ह्याला देऊया.
सगळंच छान झालं.
ये अप्रतिम.
हे खूपच सुंदर, तिने जो शेप पण करेक्टली कापलेला आहे आणि तो पहिल्या फटक्यात बसला, इट फारच पहिलं हे ह्याला आहे.
हो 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 हो, सुंदर शेप आलाय.
त्याच्यानंतर दुसरं बक्षीस ऍक्च्युली ह्याला आणि ह्याला टाय.
Thank you. हो हो,
टाय आहे.
हे
हो हो हो.
ऍक्च्युअली
दोन्ही तिने इतकं ह्याच्यात पण असं ते नुसतं नाही, ते
आणि दोन्ही
पण तरी पण मला वाटतं
नाजूक काम.
मॅचिंग आहेत.
बाजूबंद जिंकलाय, कारण बाजूबंदामध्ये जास्त
नाही,
सो
क्रिएटिव्ह.
नाही असं नाही, सेम आहे, सेम आहे,
माझ्यासाठी हे दोन, हे सेकंड,
सेम आहे.
सेम दोन्ही. हा येस.
हे थर्ड आणि हे फोर्थ.
हा,
ये
पण मस्त. आणि माझ्या मते आत्ता जसे पटकन त्यांनी दागिने बनवले आहेत आणि खूप नाजूक काम आहे जे दागिने बनवतात त्यात ते आता आपल्याला कळलंच असेल की किती नाजूक आणि कोरीव काम आहे आणि किती वेळ लागत असेल. पण ह्याच्या आधी शर्मिला कधीतरी दुसऱ्यांना ब- बनवताना बघितलं असेल, आतापर्यंत एवढ्या मालिका केल्या, त्याच्यात कधी संक्रांत झाली असेल तर काहीतरी बघितलं असेल असं कधी?
तुम्ही यापूर्वी कधी आलाच नाहीत, इतक्या मालिका मी केल्या, पण दा- या हलव्याचे दागिने बनवा असं तुम्ही कधीच ऍक्टिव्हिटी करायला माझ्याबरोबर आला नाहीत.
बर. हम्म.
आणि आता इतक्या चौदा पंधरा वर्षात पहिल्यांदा आलात तुम्ही.
हम्म.
अं, घातले होते पण बनवले नव्हते. बट thank you, मज्जा आली, ऍक्च्युली मजा आली हा करून,
हम्म.
आणि
हो,
खरंच मजा आली.
खरंच म्हणजे जे बनवतात ना त्यांच्यासाठी वेगळा रिस्पेक्ट वाढला आमचा, कारण आता आम्ही जेव्हा बनवत होतो ना, असं कंबरडं मोडलं, दुखतंय, दुख- असं होत होतं आमचं.
खरंच मजा आली. का कंबर दुखायला लागली.
ते त्यां- ते इतकं सगळं बनवत असतील जे बनवत असतील ते.
आणि मला तरी इतकं आवडलं, मला वाटतं असंच करूया सीन आपण. संक्रांतीचे सीनचे दागिने हेच आता म्हणजे.
हा.
हा, डन डन डन.
हो, कारण मला तुमच्या प्रोडक्शनने सांगितलं अ, सुनांना चांगले दागिने बनवायला सांगा, कारण आम्हाला संक्रांतीचा एपिसोड शूट करायचा आहे आणि आम्हाला त्याच्यासाठी दागिने लागणार आहेत.
ओ
सो त्यांचं असं
तो ये चाल
अय्यो, चाल
म्हणणं होतं.
थी.
बापरे,
वहिनी गेम
तुम्हाला काय वाटलं मी
हमारे साथ
आपल्यावर
का
धोखा हुआ है.
झाला.
करत नव्हते म्हणून, कारण मला माहिती होता प्लॅन, म्हणून मी काहीच करत नव्हते.
माँ मेरे साथ धोखा हुआ है. माँ मेरे साथ धोखा हुआ है.
धोका धोका प्रोडक्शन, धोका झाला आमच्याबरोबर. हम्म.
पण नाही, छान झालं आणि खूप मस्त टास्क तुम्ही सगळ्यांनी पार पाडलात आणि संक्रांती स्पेशल आहे. सो आता मालिकेत आम्हाला काहीतरी स्पेशल छान पाहायला मिळालंच. कदाचित सुना सासूसाठी आणखीन काहीतरी सरप्राईज प्लॅन करत असतील.
खूप सरप्राईज.
करतायत का काही प्लॅन? थोडंसं काहीतरी हिंट द्यावीशी वाटते आज.
सरप्राईज,
हे म्हणजे असं झालं
Hint hint
वाईट वाईट प्रकारे काहीतरी सरप्राईज देतीलच त्या.
की हा, तुम्ही
काय
हम्म.
आम्हाला असा प्रश्न विचारताय म्हणजे ए मी तुझ्यासाठी सरप्राईज प्लॅन केलाय हा, हे हे हे
इथे दाखवलं ना प्रेम.
hint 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 surprise नाही सांगायला सांगितलं आम्ही.
हे पण अ, हा हे सरप्राईज आहे हा, असं असं नसतं ना,
नाही, त्या
सरप्राईज सरप्राईज
असं सांगू नाही शकत.
काहीतरी नक्कीच करतीलच.
नाही, आता एवढं प्रेम इथे दाखवलंय तर ऑनस्क्रीन काहीतरी हेट्रेड दाखवायला हवा नाही का?
हो.
आणि ऍक्च्युली हा मला गेम खूप आवडला, म्हणजे नॉर्मल इंटरव्ह्यू पेक्षा आज इतकी मजा आली, हे काहीतरी
हो, खरंय खरंय.
हो.
इनोव्हेटिव्ह आणि मज्जाच आली आम्हाला खरंच.
येस. आणि ना मला एक एक छोटीशी गोष्ट सांगावीशी वाटते.
Thank you.
खूप लोक रागराग करतील हा व्हिडिओ बघून माझा, जे मी बोलणार आहे त्यामुळे, पण I know हे ट्रेडिशन आहे आणि लोकांना हे आवडतं. पण जो आपण पतंग उडवतो ना, त्याचा जो मांजा आहे, त्याला ते काचेचा आपण लावतो, त्याने खूप ऍक्सिडेंट्स होतात, काही लोकांचे जीव गेलेत, प्राणी पक्षी कुत्री मांजरी त्याच्यात अडकून, म्हणजे मागच्या वर्षी मी ऐकलं होतं की एक एका मुलीची का कोणाची मान कापली गेली.
पक्ष्यांचेही जीव जीव जातात, खूप इंजर होतात,
अय्यो.
तर जर हे टाळता आलं तर खूप बरं होईल. I know आपला आवडता सण आहे आणि पतंग उडवायला आवडतो, तर त्याला काहीतरी ऑप्शन जर सापडला तर प्लीज ते करा. पण तो मांजा न वापरता जर आपण हा सण साजरा केला तर बरं होईल.
तर खूप बरं होईल. अगदीच अगदीच.
खूपच लोकांचा जीव गेलेला आहे यामुळे, त्यामुळे प्लीज ते नका करू. आणि माझा राग आला असेल तर सॉरी, पण नका करू.
येस येस येस.
येस. नाही, आणि अ, हा सोशल मेसेज जायलाच पाहिजे, कारण अ, असं होतच दरवेळेला, आपण नंतर त्या बातम्या बघतो जेव्हा संक्रांत होऊन जाते त्याच्यानंतर.
हम्म.
पण संक्रांतीचा सण आहे, छान असा मस्त सेलिब्रेट करा, काहीतरी इनोव्हेटिव्ह क्रिएटिव्ह गोष्टी करा.
तिळगुळ वाटा सगळ्यांना, असा साजरा करा
हा, गोड बोला,
आणि गोड गोड बोला
छान. हा,
गोड गोड.
सगळ्यांसोबत.
ह्यांना पण सांगते मी, गोड गोड बोला.
गोड गोड बोला.
हो हो, गोड गोड बोलतो, गोड गोड बोलूया.
बरं, एक अ, वल्लरी, सॉरी, लीलासाठी खास प्रश्न, तो म्हणजे आता पहिली संक्रांत आहे, सो तुला उखाणा घ्यावा लागणार आहे. सो आता तुला उखाणा घ्यायचा आहे,
हम्म.
हम्म.
तर अ, काय?
भाजीत भाजी मेथीची.
अजिबात नाही.
<laughs>
सो काहीतरी छान क्रिएटिव्ह संक्रांती निमित्त.
हम्म.
आ विसरले.
हा,
हा.
हां.
<laughs> हा? आलं.
संक्रांतीचा दिवस आहे, सोहळा आहे विशेष.
ओके.
संक्रांतीचा दिवस आहे, सोहळा आहे विशेष. एजे रावांचं नाव घेते, सुनांनो आता पुरे झाले कलेश.
ओ, क्या बात है, क्या बात है, कमालच कमाल,
ओहो, लवली लवली.
आता
क्या बात है.
छान.
जमवलेलं आहे तुम्ही, कमाल.
आणि खूपच कमाल जमलाय.
आणि आता छान नातं त्यांचं सुरूही झालंय नव्याने. सो तुम्हा सगळ्यांनाच संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा आणि मालिकेतही छान काहीतरी संक्रांत आम्हाला पाहायला मिळेलच. सो त्याच्यासाठी शुभेच्छा आणि भरपूर मजा मस्ती करा संक्रांतीनिमित्त. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. Thank you.
Thank
Thank
Thank you.
you.